शकतं. आणि ते लिहिताना त्यांना समजून पण सांगा तो तसा का लिहायचा. जेवढं तुम्हाला समज, पहिले लिहून घ्या, तिन्ही शब्द लिहा. हो, एक हाताने बोट धरा वाटल्यास, काय प्रॉब्लेम नाही. थोडं मोठं अक्षर काढलं तर चांगलं होईल. ओके, दुसरा अजून दोन शब्द होते चुकीचे जे होते ते पण लिहा. ओके, आणि तिसरं, हो, दचा पाय मोडायचा आणि ध पुढे, बरोबर. आता सांगा त्यांना कुठला शब्द बरोबर आहे.
हा बरोबर आहे.
दुसरा का चुकीचा आहे?
दुसरा
माईक द्या.
दुसरा शब्द चुकीचा आहे सरांनी शिकवल्याप्रमाणे. हा ब जो आहे हा ब, हा बचा पाय मोडला जातो, कारण हा
वरच्या रेषेला
जोड अक्षर समजला जातो, म्हणून या बचा पाय मोडला जातो. इथे देखील या बचा पाय मोडल्यामुळे त्यांनी सरांनी शिकवल्याप्रमाणे काल की पाली भाषेमध्ये अर्ध अर्ध शब्द म्हणजे पाय मोडलेले शब्द असतात ते पाली भाषेमध्ये येत नाही, त्याच्यामुळे हे दोन्ही शब्द चुकीचे आहेत. हा शब्द योग्य आहे, कारण हा ध जो आहे हा या द मध्ये समावेश केलेला आहे, तो म्हणजे अर्ध नाही, म्हणून हा शब्द योग्य असं काल सरांनी शिकवल्याप्रमाणे योग्य आहे.
त्यात आणखीन एक त्यांनी अगदी बरोबर सांगितलंय, पण त्याचबरोबर हा जो बुद्ध शब्द आहे हा ध जो आहे हा ध वरच्या रेषेला, जी वरची रेषा असते आपण देतोय त्या रेषेला जॉईन होत नाही, त्यामुळे इथे द अर्धा होतो आणि ध पूर्ण होतो. पण ज्या वेळेस इथे हा वरच्या रेषेला जॉईन होणार त्यावेळेस या ठिकाणी ध अर्धा होईल आणि द पूर्ण होतो. म्हणून कधीही बुद्ध शब्द लिहिताना आपण या पद्धतीने सगळीकडे लिहायचं. या पद्धतीने जर जॉईंट असेल तर त्या ठिकाणी तो चुकीचा शब्द आहे लिहिलेला शुद्ध लेखनाच्या नियमानुसार. ठीक आहे. आणि हलंत शब्द आपण लिहित नाही, पालीमध्ये पाय मोडून लिहित नाही, म्हणून शेवटचा शब्द पण चुकीचा आहे. तर हे लक्षात ठेवायचं.